हर्णै येथं एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत राष्ट्रीय पोषण महाअभियान 2025च्या माध्यमातून पाककृती स्पर्धेचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत राष्ट्रीय पोषण महाअभियान 2025 हर्णै बीटातर्फे आयोजित केलेल्या पाककृती स्पर्धेमध्ये सुरेखा मारुती चौगले यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या अभियानामध्ये हर्णै बीटामधील एकूण 26 अंगणवाड्या सहभागी झाल्या होत्या. या पाककृती स्पर्धेत 14 महिला पालकांनी सहभाग नोंदवला. यावेळी पालकांनी नाचणीचे पदार्थ, त्याचप्रमाणे कच्ची फळे, सॅलड, पालेभाज्या, मोड आलेले धान्य या वस्तूंपासून पौष्टिक पदार्थ बनवून आणले होते. या स्पर्धेत श्रावणी मुरुडकर हिने द्वितीय तर वंदना पावसे हिने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. यावेळी आयोजित पालक मेळाव्यामध्ये प्रकल्प अधिकारी मानसी तुळसकर यांनी पोषण आहाराचं महत्त्व, स्तनदा माता आणि गरोदर माता यांची कशी काळजी घ्यावी याबाबत सविस्तर माहिती दिली. त्याचप्रमाणे हर्णै ग्रामपंचायत सरपंच ऐश्वर्या धाडवे यांनी देखील योग्य मार्गदर्शन केलं. उपसरपंच पूनम पावसे यावेळी आवर्जून उपस्थित होत्या. या स्पर्धेचं परीक्षण महसूल विभाग कर्मचारी राखी वेदपाठक आणि आदिशक्ती कमिटी अध्यक्षा सना काझी यांनी केलं. या कार्यक्रमाला कर्दे, आसूद, मुरुड, सालदुरे, आंबवली, पाळंदे, हर्णे, त्याचप्रमाणे पाचपंढरी आदी बीटातील गावांतील अंगणवाड्यांच्या अंगणवाडी सेविका, त्याचप्रमाणे मदतनीस उपस्थित होत्या. सदरचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी हर्णेमधील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं बहुमोल सहकार्य लाभलं. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाअंतर्गत राष्ट्रीय पोषण महाअभियान 2025 तर्फे हर्णै गीटाच्या माध्यमातून पौष्टिक पाककृती स्पर्धेचं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, दापोली.